सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विरुद्ध येवला शहर पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शहरात नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीने साठवणूक आणि विक्री करणाऱ्या आजर सलीम चोपदार याच्यावर पोलिसांनी धडक कारवाई केली असून त्याच्याकडून एकशे चार नायलॉन मांजाचे रोल व इतर मुद्देमाल हस्तगत केलाय. केवळ कारवाई करून न थांबता पोलिसांनी अशा विक्रेत्यांना जरब बसविण्यासाठी आरोपी आझर सलीम चोपदार याच्या गळ्यात नायलॉन मांजाचे रील घालून नागड दरवाजा ते देवी खुंटपर्यंत त्याची जाहीर धिंड काढली आहे. पोलिसांच्या या ऍक्शनमुळे अवैध मांजा विक्रेत्यांचे धाबे दणाणले. ही कारवाई शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नायलॉन मांजा टाळा, जीव वाचवा. पतंगबाजीचा आनंद साजरा करताना नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय. हा मांजा पक्ष्यांसाठी जीवघेणा ठरतोच, शिवाय दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांच्या जीवावरही बेततो. आपला सण दुसऱ्यांच्या दुःखाला कारणीभूत ठरू नये यासाठी सुती मांजाचाच वापर करावा असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला शहर पोलीस स्टेशन. चौदा तारखेला येवला शहरात मकर संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या दरम्यान नायलॉन मांजा वापरू नये असे आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आवाहन केले होते. त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब पाटील यांनी तसेच ॲडिशनल एस पी तेगबीर संधू आणि D Y S P Shri Bajirao Mahajan यांनी नायलॉन मांजा वापरणाऱ्या विरुद्ध आणि सा विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई संदर्भात आम्हाला सूचना दिल्या होत्या. यापूर्वी आम्ही चार ते पाच कारवाया केलेल्या आहेत. आमचं मांजाचं शोध घेण्याचं काम चालू होतं. आमचे पोलीस हवालदार बोडके आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भालदार वस्ती, चोपदार चोपदार वस्ती कोर्टाच्या जवळ या ठिकाणी एका इसमाने त्याच्या शेडमध्ये मांजा ठेवला असून तो त्या ठिकाणाहून विक्री करतो अशी माहिती मिळाल्याने त्याबाबत आम्ही शहानिशा केली असता या ठिकाणी एकूण एकशे चार रीळ मिळाले असून इसम नामे
अझहर सलीम शेख.
अझर सलीम शेख
चोपदार चोपदार.
उर्फ चोपदार हा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याने या ठिकाणी जो नायलॉन मांजाचा साठा ठेवला होता तो जप्त केला आहे. त्याने अजून कोणाला शहरात विक्री केले याचा शोध त्याच्या फोनद्वारे घेणार असून ज्या कोणी त्याच्याकडून माल नेला असेल त्या सर्वांना पकडून त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे.